लाईव्हमध्ये. कालच मी म्हटलं होतं का माझी तब्येत खराब झाली की मी जात नाही दवाखान्यामध्ये म्हणून. लाईव्हलाच बोलली मी रात्री आणि रात्रीच माझी तब्येत खराब झाली. सर्दी नाही झाली, ताप ताप खोकला असं आहे. म्हणायची देर आणि बिमार पडायचं एकच झालं. कालच विषय केला, मी बिमार पडली की दवाखान्यात जात नाही. दोन तीन वेळा दवाखान्यात गेली नाही, टायफॉईड झाला. खूप काही गप्पा मारल्या रात्री. ज्यांनी ब्लॉग ब्लॉग नाही लाईव्ह पूर्ण बघितली असेल त्यांना माहीतच असेल का माझी तब्येत खराबबद्दल मी बोलली होती. नंतर मला टायफॉईड झाला होता. हॅलो, कोण आलं आहे लाईव्ह? तर कालच बोलली, लॉक कशाचं आलं हे आता? हाय हाय. तर कालच बोलली म्हटलं मी आज बिमार पडली बघा. तर मी लाईव्ह येत नव्हती, पण मी हे सांगायसाठी लाईव्ह आली का मला एका दादाने कमेंट केली मागच्या व्हिडिओमध्ये का तू काही घरचे काम करत नाही, नवरा करत असेल घरची कामं सर्व तुझ्या, तुझा नवरा तुझा बैल आहे. बैल मला शब्द खूप खराब वाटते, पण आता कसं नाईलाजानं लोक कमेंट करतात म्हणून ते सांगते. माझा नवरा चांगलाच आहे, मला जीव लावतो, मी पण लावते त्यांना. आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, त्याबद्दल काही विषय नाही आहे. पण राहिली घरातल्या कामाचा विषय, तर त्यांना येतच नाही घरची कामं. आणि माझे मुलं एवढे घाण करतात घरामध्ये की पूर्ण दिवस ते सांभाळा सांभाळामध्येच जाते. आजच तब्येत घर खराब आहे, दुपारपासून ते आले, कपडे गच्चीवरचे आणून खाली टाकले होते मी धुतलेले, ते तसेच आहेत. सगळं घर अस्ताव्यस्त पडलेलं आहे, कुठं काही न कुठं काही. आताच आवरलं तर सर्व फेकफाक करतात, ते ठेवत नाही काहीच. हे बघा, हे बघा माझ्या घराची अवस्था बघा. हे बघा, हे बॅग कुठं पडली, हे कुठं पडलंय, हे उस्त्या बघा कशा फेकल्या सर्व बघा. हे अंगावरच हे. आणि पेंटिंग तर तुम्हाला माहीतच आहे, माझ्या घरावर ते पूर्ण घरावर पेंटिंग आहे. अशी कुठलीच जागा नाही सुटलेली. थांबा मी तुम्हाला हे दाखवते. हे बघा पेंटिंग, बघा पेंटिंग. हे बघा, कपडे आणून टाकले होते मी. बघा कपड्यांचा गळ्याठा आहे पूर्ण कप कपड्यांच्या घड्या करायच्या. ते काल धुतले होते मी, साडी घातली होती ही रील बनवण्यासाठी. अजून दोन साड्या तिथं ठेवल्या आहेत. हे बघा फेकून दिले स्टॉल. मुलांनी सगळं फेकफाक केलं या घरामध्ये. दाखवते, सकाळची भांडी घासली होती मी, एवढीच घासलेली आहे ती भांडी बस. हे मीच पुसलं होतं सकाळी थोडंसं, तरी घाणच आहे. चहा घेतला होता, ते चहाचं तसेच तसेच भांडी पडलेले आहेत बघा. ते पुसलं होतं मी गॅसचं, तो कपडा धुवायचा राहिला. हे बघा टिफिन बॅगा बघा माझ्या मुलांच्या, धरलं की फेकलं. हे बॅग बघा, बॅग व्यवस्थित लावायची नाही काही नाही. मी मारून मारून सांगते, असं नाही असं करा, व्यवस्थित करा, ते <coughs> ऐकत नाही. अजून सांग, हे पेंटिंग आहेत, मी मी त्याच्यावर घेते थोडंसं.
थंडी नाही वाजणार मग. हे अशा पेंटिंग आहेत आमच्या घरामधल्या, छान आहेत ना.
Six
जय श्रीराम, जय श्रीराम.
S
छान आहेत ना पेंटिंगा? सांगा मला पेंटिंग्स कोणाकोणाला आवडली आमच्या घरामधली.
R X
आवडली असेल तर लाईक कमेंट शेअर करा. आमच्या घरातल्या कमेंटा कमेंटला सांगा आमच्या घरातले हे
seven S
painting painting लोकांना शेअर करा का संध्या त्याच्या घरामध्ये किती छान छान पेंटिंग आहेत बघा.
E V
तुमचं काय चाललंय?
C
जेवण वगैरे झालं?
N
hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये.
F
जेवण वगैरे झालं का? स्वयंपाक झाला का? माझा तर स्वयंपाक पण व्हायचा आहे अजून. माझी तब्येतच बरी नाही आहे.
A
तुम्ही सांगा काय चाललंय तुमचं? बुलढाणा ज्येष्ठ ज्येष्ठ कमेंट आली वाटते कोणाची तरी. काय म्हणते थंडी, काय म्हणते तुमच्याकडची?
R
आमच्याकडे तर खूप थंडी आहे भयानक. तू कसं काय बिमार पडून राहिली? मी कालच विषय काढला हा. काल लाईव्हमध्ये ते कमेंट्स वगैरे होत्या, त्या कमेंट केल्या होत्या काही लोकांनी खराब खराब की पागल आहे, मेंटल आहे, हिला पागलखान्यामध्ये न्या, हॉस्पिटलमध्ये न्या.
H.
त्या विषयावर बोलली मी काल. आणि नंतर सांगितलं का मी बिमार प म्हणजे महिन्यातून एक दोन वेळेस बिमार पडतेच. ते काय माहिती आहे का, माझी रोगप्रतिकारशक्ती खूप कमी आहे. म्हणजे एखाद्या दवाखान्यामध्ये मी जर माझ्या मुलांनाही दवाखान्यामध्ये घेऊन गेली तर ते बरं व्हायच्या आधीच मी जर दवाखान्यामध्ये गेली तर मीच बिमार पडते. घरी घरी आल्या आल्या मीच बिमार पडते. आता मागे आईसोबत दवाखान्यात गेली, आईला टायफॉईड झाला होता तेव्हा. थंडीचं घराबाहेर पडू नयेत. <laughs> तर आईला घेऊन गेली तर दवाखान्यामध्ये, आईला टायफॉईड झाला होता. आईला तीन दिवस दवाखान्यामध्ये नेलं मी आणि चौथ्या दिवशी मलाच ताप आला. एवढा ताप आला का खूपच. लहानपणापासूनच असं होते, मुलांना मी दवाखान्यात घेऊन जाते आणि मीच बिमार पडते. हे नेहमीच होते माझ्यासोबत. नंतर कोणासोबत, आता माझी मैत्रीण आहे एक, तिचं नाव नाही घेत मी, तर त्या त्या बी मला भेटायला आली ते एखाद्या वेळेस, किंवा मी तिच्या घरी गेली तर मी बिमार पडते.
ते सोडलं ना करून.
तिच्या घरी गेली म्हणजे कसं, त्यांच्या घरी समजा मी गेली आणि ते म्हणजे हात वगैरे सर्व स्वच्छ धुवून धावून असल्या बसलेल्या तर मी बिमार नाही पडत. पण त्या नेमक्याच हॉस्पिटलमधून आल्या, कारण की ते जॉब करतात हॉस्पिटलमध्ये. नेमक्याच हॉस्पिटलमधून घरी गेल्या. आता मी त्यांना याजा म्हणते म्हणून ते ये जा येऊन नाही राहिलं. तर नेमकंच ते घरी गेले आणि मी घरी गेले त्यांच्या, तर ते मी गेल्याबरोबर ते आधी मला असं हक करतात, चिपकतात ते की ताई आल्या म्हणून त्यांना अशी आनंद होते मी त्यांच्या घरी गेली की.
पप्पा खूप आला सगळं. पप्पा
मग मीच बिमार पडते आणि त्यांना माहीत आहे ताई बिमार पडतात, मग त्या दूरच राहतात. आणि हॉस्पिटलमधून आधी येत होते डायरेक्ट माझ्याच घरी, पण आता येत नाही. आता त्यांना माहीत आहे बिमार पडतात, घरी जातात, घरी फ्रेश वगैरे होतात आणि नंतर माझ्या इथे येतात. आणि डॉक्टर डॉक्टरांचं पण हेच म्हणणं आहे, तुम्ही फळं खात जा, पालेभाज्या खात जा हिरव्या, तुमची इम्युनिटी पॉवर खूप कमी आहे. आता काय करा, कावले मी हॉस्पिटलमध्ये जाऊ जाऊ. मी शेवटी ते हॉस्पिटलमध्ये जाणं सोडून दिलं. माहिती आहे का, मी हॉस्पिटलमध्ये गेली की त्या गोळ्या घेतल्या की माझं पोट खूप दुखते त्या गोळ्यांनी, कोणत्याही गोळ्या असो. त्याच्यामध्ये डॉक्टर ते अँटीबायोटिक गोळी देतात ना, त्याच्या त्या गोळीमुळे ते एवढं पोट दुखते माझं का माझ्याच्यानं रात्रभर अशी पोटाच्या खाली उशी घेऊन झोपावं लागते, मग एवढं पोट दुखते.
आणि दुसरं कपडे
म्हणून मग मी त्या गोळ्याही घेत नाही.
आणि त्याच्यातलं करून घ्यायचं.
हा ते
हात करतो ना.
किती वेळा दवाखान्यात आहे.
हे ठेवून दे बॅग बॅगमध्ये ठेवून.
खायचं म्हटलं तर ॲपल मला बिलकुल आवडत नाही. फळांमध्ये ॲपल ॲपल हे फळ मला बिलकुल अजिबात आवडत नाही. ते खायची इच्छाही होत नाही. खाल्लं तर मी ते ड्रॅगन फ्रूट आवडते मला एक, ते खाते. ते संपले माझ्या घरचे, नाहीतर ते मी खाते. म्हणजे आता रीलला सुट्टी देण्यात आली. किती दिवस झाले माझे रील नाही, जुनेच रील आहेत. कालच मी रील बनवायला गेली होती, पण ते काही अपलोडही नाही केलं. सकाळी तो याचा व्हिडिओ होता माझा एक, ते लिक्विड आलं आहे माझ्या घरी, छान आहे ते लिक्विड, मी यूज पण केलं तर छान वाटलं, तर मी त्याची रील बनवली एक टाकली, तर तेच बनवली. जुने व्हिडिओ अजून आहेत ते टाकायचे राहिले. बापरे निकू, ते हॉस्पिटलमध्ये मी आली होती तिथं खाली थंडी ताप झाली मला. मी त्या दिवशी का परवाच्या दिवशी हॉस्पिटलमध्ये आली होती आणि तिथं गेली आणि खालीच पाहिलं.